बरेच जण विचारतात, कमेंट करतात की ताई तुम्ही कोणतं पीक घेता आणि तुमच्या शेतामध्ये काय आहे आणि तुम्ही खरंच शेतामध्ये काम करतात का, का नुसते व्हिडिओ काढासाठी शेतात जातात. नमस्कार, मी छाया, माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 2 दिवस मस्त थोडासा पाऊस झाला, तर मस्त असं तळ्याला थोडंसं पाणी आलं, पाहू शकता असं छान असं वातावरण झालं आहे, सगळीकडे हिरवंगार. आणि आम्ही शेतात जाताना मी थोडासा व्हिडिओ शूट केला आणि निसर्गरम्य वातावरणात खूप छान वाटतं. झिमझिम पाऊस सकाळी चालू होता, आता बंद झाला. तर आम्ही शेतामध्ये आलो आणि जर पाऊस असेल ना, बाभळ असो किंवा कशाचं झाड असो, ते खूप छान फुलतं, फुले पण मस्त येतात. आणि इकडे आमचं गवत आहे, मस्त गवत पण हिरवंगार झालं. आणि आजचा व्हिडिओ नक्कीच खूप छान होणार आहे. तुम्हा सगळ्यांच्या कमेंटवरूनच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. त्याआधी मी तुम्हाला आमचे इथे मस्त हिरवंगार किती छान असं वातावरण झालं तुम्हाला दाखवते. मस्त वातावरण झालेलं आहे.
बरेच जण विचारतात, कमेंट करतात की ताई तुम्ही कोणतं पीक घेता आणि तुमच्या शेतामध्ये काय आहे आणि तुम्ही खरंच शेतामध्ये काम करतात का, का नुसते व्हिडिओ काढासाठी शेतात जातात.
तर असं काही नाही, आम्ही रोज शेतामध्ये येतो आणि रोज शेतामध्ये काम करावं लागतं. हे पहा, मी आणि आत्या खुरपत आहे. आणि आज आम्हाला थोडा उशीर झाला यायला, कारण सकाळी पाऊस होता झिमझिम. तर आज आम्ही दुपारून शेतामध्ये आलो. आणि आमच्याकडे ना कपाशी, तूर, बाजरी, सोयाबीन थोडीफारच घेतो, जास्त सोयाबीनचं पीक घेत नाही. कपाशी खूप जास्त प्रमाणात घेतो आम्ही. आणि पाहू शकता आमची कपाशी खूप छान आहे. आणि आज 1.5 महिना झाला आमच्या कपाशीला, म्हणजे सरकी लावण्याला 1.5 महिना पूर्ण झालेला आहे. आणि मी एक व्हिडिओ टाकला होता, तर त्यावर एक कमेंट आली होती की ताई तुम्ही कपाशी खूप जवळजवळ लावणी केली आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये बी तुम्हाला जवळजवळ लावणी दिसत असेल, पण ही जवळ लावणी नसून लांबच आहे. त्यामुळे मी असा मोबाईल धरलेला पकडलेला आहे कॅमेरा. तर तुम्हाला जी लावणी दिसते इकडे ही 2 फूट आहे आणि हे पहा इकडे आहे ही 4 फूट आहे. त्यामुळे इकडे लांब आहे आणि इकडं जवळ वाटते, कारण या बाजूने कोळपे चलतात आणि या बाजूने आऊत चलतं.
तर त्यामुळे आम्हाला असं वाटत नाही की जवळजवळ लावणी आहे. जर इतकी लांब लावणी केली तर ज्या वर्षी पाऊस नसतो, काही अडचणी असतात, दुष्काळ पडतो, तर अशा पद्धतीने लावणी केली तर माल भरपूर होतो. आणि जर पाऊस जरी असेल तरी पण जास्त 4 फूट असल्यामुळे अशी सरकी दाटत नाही. इकडच्या साईडनं जरी दाटली तर इकडच्या साईडनं दाटत नाही, म्हणून अशी वेगवेगळ्या पद्धतीने लावणी केलेली आहे. आणि या सरकीला आम्ही पहिल्याने एक खुरपण दिली होती, आता पण दुसरी खुरपण चालू आहे. एक खताचा डोस झाला आणि फवारणी पण झालेली आहे. वखरणी, कोळपणी भरपूर अशी मेहनत केल्याच्या नंतर इतकं अशी सरकी दिसते. 1.5 महिन्याचीच आहे. जर पाऊस असता तर रान अगदी झाकळून गेलं असतं. पाऊस नाही, एक जशी सरकी लावली 1 महिना झालेला आहे तरी पाऊस अजिबात नाही. झिमझिम झिमझिम येतो. तर कुठं अशी तूट झाली, कुठं हरणानी खाल्ली, बरेच काही प्रॉब्लेम येतात शेतकऱ्यांना. आणि जसं आपण लहान बाळ सांभाळतो ना, तसंच जीव लावावं लागतं लहानपणीपासून, तेव्हा असं फळाला येतं माल कोणता बी. आणि पाहू शकता आमचं 1.5 महिन्याचं बाळ असं छान झालेलं आहे. आणि 1.25 महिन्यातच पाते येत असतात, पण आता 1.5 महिना झाला पाऊस नाही, त्यामुळे ना पातं आलेलं नाही. मी दाखवते तुम्हाला जवळून, हे पहा अगदी छोटे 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 असे पाते लागलेले आहेत. आणि मस्त आमची खुरपणी एकदम छान झाली, बाया वगैरे भेटल्या तर. आता परत आम्ही खुरपणी करतो. हे पहा गवत तर होतच राहतं, पाऊस आला की गवत होतं, त्यामुळे सारखं शेताकडे यावंच लागतं. असं नाही की हे काम झालं की घरी राहिलं, ते काम झालं की घरी राहिलं, असं नसतं. पहा इतकी अशी कपाशी आहे आमची, अशा पद्धतीने लावणी केलेली आहे. आणि फवारणी, खत वगैरे बरेच व्हिडिओ तुम्हाला टाकलेले पण आहेत. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. आणि तुम्हाला याच्यावरती कोणते कोणते व्हिडिओ पाहिजे हे पण मला कमेंटमध्ये सांगा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.